राज ठाकरे यांच्या आशीर्वादाने शशिकला फाउंडेशन यांच्या वतीने व जिल्हाध्यक्ष गजानन गीते यांच्या मार्गदर्शनानुसार टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याची सुटली समस्या. जाफराबाद तालुक्यातील नांदखेडा येथे शशिकला फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने नांदखेडा येथे एक दिवस आड पाणी येत होते, म्हणून जाफराबाद तालुक्यातील पंढरनाथ म्हस्के यांनी एका निवेदनाद्वारे राज ठाकरे यांना गावातील पाणी टंचाईबाबत लेखी निवेदन दिले होते. म्हणून मनसेचे जलदूत तथा सरचिटणीस डॉक्टर मनोज चव्हाण यांनी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन पासून गावात टँकर चालू केले. या टँकरचे उद्घाटन मनोज चव्हाण व हाजी अजगर, उपाध्यक्ष कामगार सेना यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस मनसे जिल्हाध्यक्ष गजानन गीते, सरचिटणीस मनोज रामराजे, रवी भैया राऊत, कृष्णा खसले, जाफराबाद तालुका अध्यक्ष गजानन सरडे, बाळू काळे, कृष्णा पिसारे, शहर प्रतिनिधी सुनील जोशी, टेंभुर्णी सरपंच बाबासाहेब सावडे, ग्रामपंचायत सदस्य अरुण सावडे, योगेश सावडे, राजू वाघ, पंडित सावडे, मारुती सावडे, मनोहर हिवराळे, दशरथ कांबळे, संतोष खरात. या कार्यक्रमाला गावातील नागरिक व महिला उपस्थित होत्या. BK 47 NEWS, Tembhurni प्रतिनिधी सुनील जोशी.